कांदा पिकावर येणारा जो पीळ रोग आहे तर याच्यावर कशा पद्धतीने नियोजन मिळवायचे, कोणत्या फवारण्या करणं गरजेचं आहे, तर त्याचीच माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये पावसाळी कांदा पिकाची लागवड केलेली आहे. लागवड चालू देखील आहे, पेरणी देखील केलेली आहे आणि काही शेतकऱ्यांनी ह्या पावसाळी कांद्याची लागवड करून दहा, वीस, तीस, चाळीस दिवसापर्यंत कांदा गेलेला आहे. पहिली फवारणी झालेली आहे आणि तणनाशक फवारणी देखील झालेलीच असणार आहे. पण ह्या बदलत्या वातावरणामध्ये सततधार पाऊस काही ठिकाणी चालू आहे, ढगाळ वातावरण कंटिन्यू आहे आणि एकंदरीतच दाट धुकं हे देखील जास्त प्रमाणे पडत आहे. एकंदरीतच काय तर कांद्या पिकावर येऊ शकतोय पीळ रोग. मग सुरुवातीला आता आपण जाणून घेऊया हा पीळ रोग आहे तरी काय. तर लक्षात घ्या, जे आपल्या शेतामधील कांदा पीक आहे तर हे झाले विषय असा, हवेमध्ये नत्र नायट्रोजनचं प्रमाण वाढलेलं आहे, हवेमध्ये देखील नत्र आहे, वरून पाणी पडतंय ते देखील नत्र आहे आणि विशेष म्हणजे जमिनीमध्ये बुरशी देखील झालेली आहे. अशामध्येच कांदा पिकाची काय होते, माना आहेत तर ह्या लांबला जातात आणि एकंदरीत माना लांबल्या म्हणजे याची एक स्प्रिंग तयार होते. कारण या वातावरणामध्ये छोटासाच कांदा आहे, एवढं वजन झेपत नाही, खाली पडतात किंवा स्प्रिंग येते. त्याचबरोबर होतो काय की जमिनीमध्ये गारवा टिकून आहे, ओलावा देखील आहे, त्यामुळे खाली बुरशीचं प्रमाण वाढलेलं आहे, मुळ्या देखील डॅमेज झालेल्या आहे. एकंदरीतच ह्या अशा विविध परिस्थितीमध्ये कांदा पिकावर येतोय पीळ रोग. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय की कांद्याची सड देखील होऊ शकते, कारण पाणी जास्त साठतंय. आता ह्या कांदा पिकाचा जो काही पीळ रोग आलेला आहे तर याच्यावर नियंत्रण मिळवायचं तरी कसं, तर आपल्याला आठ दिवसातून एक म्हणजे मिनिमम दोन फवारण्या करायच्या. आज एक फवारणी केली तर आठव्या दिवशी किंवा सहाव्या ते आठव्या दिवशी परत एक फवारणी करायची, कारण हा पीळ एकदा आला तर तो आटोक्यात येत नाही. मग नेमकी पीळ रोग कोणत्या फवारण्या आहेत या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कांदा पीक केलंय, कोणत्या अवस्थेत आहे, कोणत्या स्टेजला आहे, किती दिवसात झाले, कमेंट्स नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाला पीळ रोग यायच्या आधी किंवा पीळ रोग आलाही असेल तर कोणती फवारणी करावी, तर मी ज्या तुम्हाला दोन चार फवारणी सांगतो त्यातली पहिली फवारणी सांगतो. आपल्याला मास्टर क्रॉप आणि रोको याची फवारणी करायची. आदामाचं मास्टर क्रॉप प्रतिपंपासाठी आपल्याला तीस मिली याप्रमाणे घ्यायचं आहे आणि यामध्ये रोको पावडर घेत असताना तीस ग्रॅम याप्रमाणे घेऊन याचीच फवारणी करायची. त्याच्यानंतर हे देखील उपलब्ध होत नाही तर तुम्ही काय करू शकता, रोको प्लस प्रोफाईट याची फवारणी करू शकता. रोको तीस ग्रॅम आणि प्रोफाईट शंभर ग्रॅम याप्रमाणे घेऊन याची फवारणी करू शकता. तर प्रोफाईट म्हणजे काय, तर पाथी दाबण्याचं काम करतं, नायट्रोजन कमी करण्याचं काम करतं, जे अनावश्यक वाढ होणारी ही होणार नाही. यामध्ये पोटॅशियम साल्ट ऑफ फॉस्फरस हा घटक बघायला मिळतो. नावाने कुठेही घ्या, कोणतंही घ्या. हे झाल्यानंतर तुम्हाला हे अवेलेबल होत नाही तर तुम्ही काय करू शकता, महत्त्वाची फवारणी सांगतोय, एलिट आणि एम पंचेचाळीस, लक्षात घ्या, एलिट आणि एम पंचेचाळीस यांची एकत्रितरित्या फवारणी करायची. आता तुम्हाला हे देखील अवेलेबल होत नाही तर तुम्ही काय करू शकता, ॲमिस्टर टॉप किंवा टॅग मिनिस्टर यामध्ये सिलिकॉन कंपल्सरी घ्या, याचीच फवारणी करा. हे देखील अवेलेबल होत नाही तर आपल्याला काय करायचं, कोनिका याची प्लेन फवारणी करू शकतो आपण. ह्या महत्त्वाच्या फवारण्या ह्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आता अजून एक थोडीशी खर्चिक फवारणी आहे, तर ती म्हणजे आपल्याला कस्टोडिया प्लस कवच हे दोन्ही एकत्र करून याची फवारणी करायची. ही फवारणी करतेवेळी दाट स्वरूपात फवारणी करायची, वरूनही कामी पडन आणि खाली जमिनीत गेल्यावर कामी पडन, अशा पद्धतीचं हे जबरदस्त नियोजन जर तुम्ही तुमच्या पावसाळी कांदा पिकाला करत असाल फायदा होणार आहे. पण यामध्ये ही औषधं ज्यावेळेस तुम्ही तुमच्या कृषी सेवा दुकानामध्ये आणायला जाल त्यावेळेस आपल्याला ह्या औषधांमध्ये सिलिकॉन हे कंपल्सरी घेणंच गरजेचं आहे. मग आता सिलिकॉन घेतेवेळी कोणतं घ्या, एकतर लिक्विडमध्ये घ्या किंवा पावडर फॉर्ममधलं घ्यायचं. आता सिलिकॉन पावडरमध्ये घेत असाल तर वेदांतचं घेऊ शकताय प्रतिपंप पंचवीस ग्रॅमाप्रमाणे, आणि लिक्विडमध्ये घेत असाल तर आदास्काचं टॉपसील प्रतिपंप पंचवीस मिली याप्रमाणे घ्यायचं. जेणेकरून काय होणार आहे, सिलिकॉनमुळे तुमच्या कांद्याच्या पातीचा रफनेस हा जास्त प्रमाणे वाढणार आहे. एकंदरीतच एक कवच तुमच्या पाथीवर निर्माण होणार आहे. इतर किडींचा शिरकाव अतिशय कमी प्रमाणात ह्या टायमिंगला झालेला बघायला मिळणार आहे. सिलिकॉनमुळे तुमची जी कांद्याची पात ही सरळच्या सरळ एक नंबर उभी राहायला मदत होणार आहे आणि अन्नद्रव्यांची संख्या देखील भरून काढण्याचं काम मिळणार आहे. त्याचं कारण या ढगाळ वातावरणामध्ये कांदा पिकाला अन्नद्रव्यांची कमतरता दिसून येते, अनावश्यक अतिरिक्त वाढ होते आणि हे अतिरिक्त वाढ झाल्यामुळे एकतर पात वाकडी तिकडे होते किंवा स्प्रिंग रोग हा आल्यासारखा आपल्याला दिसून येतो.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कांदा पीक आहे आणि हे कांदा पिकाचं नियोजन करत असताना फवारण्या कोणत्या करणं गरजेचं आहे, कारण काही शेतकरी म्हणतील आम्ही आत्ताच लागवड केली, दहा दिवसाचा कांदा फवारू शकतो का, तर आपल्याला फवारणीच करणं गरजेचं आहे. दहा दिवस असू दे, वीस दिवसाचा असू द्या, तीस दिवसाचा असू द्या, चाळीस दिवसाचा असू द्या, ह्या ज्या काही मी तुम्हाला चार ते पाच फवारण्या सांगितलेल्या आहे यापैकी कोणत्याही दोन महत्त्वाच्या फवारण्या ह्या जर आज फवारणी केली असेल तर सहाव्या ते आठव्या दिवशी परत एक दुसरी महत्त्वाची फवारणी करणं गरजेचं आहे. आणि असंच नियोजन आपल्याला करायचं आहे. पण ही फवारणी करतेवेळी जर आत्ता फवारणी केली दोन तासांनी पाऊस आला तरी लागू पडणार आहे, किंवा पावसाचा अंदाज पाहूनच आपल्याला ही फवारणी करणं गरजेचं आहे. कारण झालं आहे काय विषय, वातावरणामधील होणाऱ्या बदलामुळं पाऊस कधीही येऊ शकतोय किंवा आपलं कांदा पीक वाकडं तिकडं होऊ शकतंय, शेंडे पिवळे पडू शकतायत आणि स्प्रिंग रोग आला म्हणजेच पीळ पडला तर आपलं संपूर्ण पीक धोक्यात जाऊ शकतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या शेतामध्ये विथ प्रॅक्टिकल माहिती तुमच्या समोर घेऊन येतो आहोत. विशेष म्हणजे सध्याच्या घडीला आपण कांदा रोप जे टाकलेलं आहे याच्यावर माहिती देण्याचा प्रयत्न करतो. जे शेतकरी नवीन असतील, आजच व्हिडिओ पाहत असाल, एकदा milind bhor YouTube चॅनलला व्हिजिट द्या. त्यामध्ये संपूर्ण पिकांचं मार्गदर्शन आपण केलेलं आहे आणि शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये कशा पद्धतीने नियोजन करता येईल ही माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.